नांदेड शहरातून धडकी भरवणारी बातमी समोर आली आहे. देगलूर नाका परिसरातील एका कूलर गोदामाला लागलेल्या आगीने भीषण स्वरूप धारण केलं आहे. लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती असून घटनास्थळी धुरांचे लोट आणि भीतीचं वातावरणही पसरलं आहे.
नांदेडमधील देगलूर नाका परिसरात तिसऱ्या मजल्यावर असलेल्या एका कूलरच्या गोदामाला अचानक आग लागली. काही क्षणातच आगीने रौद्र रूप घेतलं आणि संपूर्ण गोदाम भस्मसात झालं. घटनास्थळी अग्निशमन दलाचे बंब दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे युद्ध पातळीवरचे शर्थीचे प्रयत्न केले आणि त्यात यश सुद्धा त्यांना मिळाले. प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असून गोदामातील सर्व साहित्य पूर्णतः जळून राख झालं आहे. गोदाम मालक इक्बाल अहमद खान यांनी दिलेल्या माहितीनुसार हे कूलरचे मोठे गोदाम असून मागील काही महिन्यांपासून माल साठवून ठेवण्यात आला होता. एका क्षुल्लक शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
नांदेडमधील ही दुर्घटना केवळ आर्थिक नुकसान नाही, तर एक उद्योजकाचं आयुष्यही उद्ध्वस्त करणारी ठरली आहे.